नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय वीस पॉईंट दोन. प्रश्न पहिला, रोशनी दररोज पाव लिटर दूध विकत घेते. प्रति लिटर पन्नास रुपये या दराने तिचे ऑगस्ट महिन्याचे दुधाचे बिल किती रुपये होईल? रोशनी पाव लिटर दूध विकत घेते. आता पाव लिटर म्हणजे दोनशे पन्नास मिली, एक लिटर म्हणजे एक हजार मिली, पाव लिटर म्हणजे दोनशे पन्नास मिली. ऑगस्ट महिन्यामध्ये तिने दूध घेतलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचे आहेत एकतीस दिवस. मग आता एकतीस दिवस पाव लिटर दूध म्हणजे दूध होणार किती? तर दोनशे पन्नास मिली गुणिले एकतीस, एक शून्य शून्य एक पाच पाच एक दोन दोन, त्यानंतर दशकाचा शून्य, तीन शून्य शून्य तीना पाचे पंधरा, हातचा आला एक, तीन दोन सहा आणि एक सात, होणार बेरीज शून्य पाच पाच आणि दोन सात आणि यानंतर सात, म्हणजे सात हजार सातशे पन्नास मिली. म्हणजे किती? सात हजार सातशे पन्नास मिली म्हणजे सात लिटर आणि सातशे पन्नास मिली. बघा, रोशनीनं ऑगस्ट महिन्यामध्ये सात लिटर आणि सातशे पन्नास मिली दूध विकत घेतलेलं आहे. दुधाचा दर आहे पन्नास रुपये लिटर, म्हणजे गुणिले पन्नास. आता मित्रांनो सात पॉईंट सातशे पन्नास, आता दशांश चिन्हाचा विचार करू नका, पॉईंटचा विचार करू नका, पूर्ण गुणाकार करून घ्या. गुणाकार झाल्यानंतर तीन अंकानंतर दश तीन अंकानंतर दशांश चिन्ह द्या, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल. आता शून्याने गुणल्यानंतर उत्तर शून्य येणार. यानंतर दशकाचा शून्य, पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच सत पस्तीस छत्तीस सदोतीस, हातचे आले तीन, पाच सत पस्तीस छत्तीस सदोतीस आणि अडोतीस, होणार बेरीज शून्य शून्य पाच सात आठ आणि तीन. तीन अंकानंतर बघा गुणाकारामध्ये तीन अंकांनंतर दशांश चिन्ह आहे, म्हणजे उत्तरामध्ये सुद्धा एक दोन आणि तीन अंकांनंतर दशांश चिन्ह. आपलं उत्तर आलं तीनशे सत्याऐंशी दशांश चिन्ह पाच शून्य शून्य, म्हणजे दुधाचं एकूण बिल आहे तीनशे सत्याऐंशी रुपये आणि पन्नास पैसे. तीनशे सत्याऐंशी रुपये आणि पन्नास पैसे म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर दोन, शाळेला दिवाळीची सुट्टी तीन आठवडे होती. सुट्टी बावीस ऑक्टोबर पासून सुरू झाली असेल तर शाळा कोणत्या तारखेला उघडेल? बघा, दिवाळीची सुट्टी आहे तीन आठवडे, एक आठवडा म्हणजे असतात सात दिवस. मग सात गुणिले आपण जर तीन केलं तर सात त्रिक एकवीस, म्हणजे शाळेला एकवीस दिवस सुट्टी आहे. बघा, बावीस ऑक्टोबर पासून सुरुवात झालेली आहे. आणखी एक गोष्ट, ऑक्टोबर महिन्यामध्ये आहेत एकतीस दिवस. मग आता एकतीस दिवस आहेत, शाळेला सुट्टी सुरू झाली बावीस ऑक्टोबर पासून, म्हणजे बावीस ऑक्टोबरच्या अगोदर किती दिवस तर एकतीस दिवस, म्हणजे एकतीस वजा एकवीस जर केलं तर उत्तर आलं दहा, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा दिवस सुट्टी आहे.
ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे दहा दिवस सुट्टी. मग आता एकूण सुट्टी आहे एकवीस दिवस, आणखी किती दिवस कमी पडतात तर आणखीन अकरा दिवस, म्हणजे नोव्हेंबरमध्ये आहे अकरा दिवस, म्हणजे बघा एक आणि दोन म्हणजे झाले एकवीस दिवस सुट्टीचे. नोव्हेंबर अकरापर्यंत सुट्टी आहे. बघा ऑक्टोबरमधले दहा, नोव्हेंबरमधले अकरा, म्हणजे बारा नोव्हेंबरला शाळा उघडलेली असेल. अकरा नोव्हेंबरपर्यंत सुट्टी, बारा नोव्हेंबरला शाळा उघडलेली असेल किंवा उघडेल. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बारा नोव्हेंबर. प्रश्न नंबर तीन, चार तारखेनंतर पाच दिवसांनी प्रथमेश पुण्याला जाणार आहे, तर तो किती तारखेला निघेल? बघा चार तारखेनंतर पाच दिवसांनी प्रथमेश पुण्याला जाणार आहे. मग आता चार तारखेनंतर पाच दिवसांनी म्हणजे चार तारखेनंतर पुढची तारीख येणार पाच तारीख, म्हणजे झाला एक दिवस, सहा तारीख दोन दिवस, सात तारीख तीन दिवस, आठ तारीख चार दिवस, नऊ तारीख पाच दिवस झाले. मग दहा तारखेला तो पुण्याला जायला निघेल. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दहा. प्रश्न नंबर चार, रामभाऊ रोज रात्री साडेदहा वाजता पाण्याचा पंप चालू करतात व रात्री पावणे बारा वाजता बंद करतात. जून महिन्यात पाच ते बारा जून या कालावधीत ते गावाला गेले होते, तर या महिन्यात पंप एकूण किती तास चालला? मित्रांनो हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. रामभाऊ रोज रात्री साडेदहा वाजता म्हणजे दहा वाजून तीस मिनिटांनी पंप सुरू करतात आणि रात्री पावणे बारा वाजता बंद करतात, म्हणजे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पंप काय करतात, बंद करतात. मग साडेदहा ते साडे अकरा आणि साडे अकरा नंतर पुढे पंधरा मिनिट म्हणजे एक तास आणि पंधरा मिनिट रोज पंप सुरू करतात. बघा एक तास आणि पंधरा मिनिट म्हणजे झाले पंच्याहत्तर मिनिट ते रोज पंप चालवतात. बघा जून महिन्यामध्ये पाच ते बारा जून म्हणजे पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा म्हणजे आठ दिवस. बघा आठ दिवस ते गावाला गेले होते. बघा जून महिन्यामध्ये आहे तीस दिवस, तीस दिवसातले ते आठ दिवस गावाला होते, म्हणजे त्यांनी फक्त बावीस दिवस पंप चालवला. बघा तीस दिवसातले आठ दिवस गावाला म्हणजे बावीस दिवस पंप चालवला. मग रोज किती मिनिट पंप चालवला तर रोज चालवला पंच्याहत्तर मिनिट. म्हणजे आता या ठिकाणी बघा पंच्याहत्तर मिनिट रोज आणि गुणिले बावीस दिवस म्हणजे एकूण किती मिनिट पंप चालवला ते आपण अगोदर शोध शोधणार. बघा बे पंचे दहा हातचा आला एक, बे साती चौदा आणि एक पंधरा, त्यानंतर दशकाचा शून्य, पुन्हा बे पंचे दहा हातचा आला एक, बे साती चौदा आणि एक पंधरा. आपण करणार बेरीज शून्य पाच पाच आणि एक सहा. मित्रांनो सोळाशे पन्नास मिनिट त्यांनी पंप चालवला. बघा बावीस दिवसामध्ये त्यांनी सोळाशे पन्नास मिनिट पंप चालवला. म्हणजे आता आपल्याला पुन्हा मिनिटाचं रूपांतर करायचंय तासामध्ये. सोळाशे पन्नास मिनिट भागिले करणार मित्रांनो आपण साठ. साठ का? तर एका तासामध्ये साठ मिनिट असतात म्हणून. मग आता सहा एक सहा, सहा दुणे बारा म्हणजे एकशे वीस, साठ दुणे एकशे वीस. बघा पाच चार आणि शून्य पंचेचाळीस आणि पुन्हा घेतले आपण शून्य, वरचा घेतला शून्य, आता झाले चारशे पन्नास. सहा दुणे बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सव्वीस सत बेचाळ म्हणजे चारशे वीस. बघा शून्य, पाचातून दोन गेले तीन, शून्य म्हणजे उत्तर आलं सत्तावीस आणि पुढे आहे तीस, म्हणजे सत्तावीस आपला भागाकार आला आणि बाकी उरलेली आहे तीस. म्हणजे मित्रांनो सत्तावीस तास आणि पुढे अर्धा तास म्हणजे सत्तावीस तास आणि म्हणजे साडेसत्तावीस तास. आता साडेसत्तावीस तास म्हणजे सत्तावीस पूर्णांक एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजे अर्धा तास, कारण की बाकी आहे तीस, तीस म्हणजे तीस मिनिट म्हणजे सत्तावीस पूर्णांक एक छेद दोन एवढा पंप चालला. तर या महिन्यात पंप एकूण किती तास चालला? साडेसत्तावीस तास चालला. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, अहमद रोज सकाळी साडेसातला घरातून निघतो व सकाळी नऊ वाजता शहरात पोहोचतो. संध्याकाळी सहा वाजता शहरातून निघून रात्री साडेसात वाजता घरी परत येतो. त्याला बुधवारी सुट्टी असते, तर तो आठवड्यात एकूण किती तास प्रवास करतो? मित्रांनो, अहमद सकाळी साडेसातला घरातून निघतो, साडेसातला घरातून निघतो आणि नऊ वाजता शहरात पोहोचतो. साडेसात ते नऊ म्हणजे साडेआठ आणि नऊ म्हणजे दीड तास. बघा, सकाळी त्याला जायला दीड तास लागतो आणि रात्री पुन्हा सहा वाजता निघतो आणि साडेसात वाजता घरी परत येतो, म्हणजे रात्री यायला सुद्धा त्याला दीड तास लागतो. म्हणजे आता एक तास तीस मिनिट, एक तास तीस मिनिट म्हणजे दोन तास साठ मिनिटं म्हणजे झाले तीन तास. बघा, त्याचा रोजचा प्रवास आहे तीन तास. त्याला बुधवारी सुट्टी असते, तर तो आठवड्यात एकूण किती तास प्रवास करतो? मित्रांनो, आठवड्याचे दिवस असतात सात, सातमधून बुधवारचा सुट्टीचा दिवस गेला, खाली राहिले सहा दिवस. मग आता सहा दिवस गुणिले रोज तीन तास. बघा, दिवस सहा आणि रोज तीन तास म्हणजे सहावी त्रिक अठरा. त्याचा आठवड्यामधला एकूण किती तास प्रवास असतो? तर अठरा तास. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठरा. प्रश्न नंबर सहा, एका बारा ताशी घड्याळात सकाळचे सहा वाजून वीस मिनिटे झाली आहेत आणि चोवीस ताशी घड्याळात अठरा वाजून दहा मिनिटे झाले आहेत. या दोन वेळांमधील फरक काढा. मित्रांनो, बारा ताशी घड्याळामध्ये सहा वाजून वीस मिनिटे आणि चोवीस ताशी घड्याळामध्ये अठरा वाजून दहा मिनिटे या दोन वेळांमधला आपल्याला फरक शोधायचा आहे. आपण करणार आहोत वजाबाकी. अठरा तासातून सहा तास वजा करणार, दहा मिनिटातून आता वीस मिनिट वजा होणार नाही. तासांमधून तास, मिनिटामधून मिनिट वजा करायचे. पण आता दहा मिनिटातनं वीस मिनिट वजा होत नाही, म्हणून काय करायचे, हे अठरा तास आहे, यातला एक तास पलीकडे घ्यायचा म्हणजे इथे झाले सतरा तास. मग आता एक तास इकडे घेतला म्हणजे किती मिनिट? साठ मिनिट. आणि हे अगोदरचे दहा म्हणजे किती झाले आता सत्तर मिनिट. म्हणजे थोडक्यात ह्या सत्तर मिनिटातनं आपल्याला वीस मिनिट वजा करायचे. सत्तरमधून वीस गेले, खाली राहिले पन्नास मिनिटे. आणि सतरा तासातनं सहा तास गेले, खाली राहिले अकरा तास पन्नास मिनिटे. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. दोन वेळांमधील फरक आहे अकरा तास पन्नास मिनिटे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सात, नेत्रालीने सप्टेंबर महिन्यातील पहिले पंधरा दिवस अडीच लिटर दूध व उरलेले दिवस दीड लिटर दूध बावन्न रुपये प्रति लिटर या दराने विकत घेतले, तर तिचे दुधासाठी किती रुपये खर्च झाले? मित्रांनो, नेत्रालीने सप्टेंबर महिन्यामध्ये पहिले पंधरा दिवस अडीच लिटर दूध विकत घेतलं आणि राहिलेल्या दिवसांमध्ये दीड लिटर दूध विकत घेतलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, सप्टेंबर महिना म्हणजे तीस दिवस. मग आता पहिले पंधरा दिवस अडीच लिटर आणि राहिलेले पंधरा दिवस दीड लिटर, म्हणजे आता एकूण दूध झालं किती? तर त्यासाठी आपण हे दोन गुणाकार करणार. अडीच लिटर म्हणजे दोन लिटर आणि पाचशे मिली, त्यानंतर दीड लिटर म्हणजे एक लिटर आणि पाचशे मिली. आपण सुरुवातीला गुणाकार करूया. आता पंधरा शून्य शून्य पंधरा शून्य शून्य पंधरा पाचशे पंच्याहत्तर हातचे आले सात, पंधरा दुणे तीस आणि सात सदोतीस. आता तीन अंकांनंतर दशांश चिन्ह म्हणजे सदोतीस लिटर आणि पाचशे मिली पहिल्या पंधरा दिवसातलं दूध. दुसऱ्या पंधरा दिवसातलं दूध पंधरा शून्य शून्य पंधरा शून्य शून्य पंधरा पाचशे पंच्याहत्तर हातचे आले सात, पंधरा एक पंधरा आणि पंधरा आणि सात झाले बावीस. तीन अंकांनंतर दशांश चिन्ह बावीस लिटर आणि पाचशे मिली. मग आता हे एकूण दूध झालं किती? सदोतीस लिटर पाचशे मिली अधिक बावीस लिटर पाचशे मिली म्हणजे बघा शून्य शून्य पाच आणि पाच दहा हातचा आला एक. बघा हे आहे दशांश चिन्ह, सात आणि एक आठ नऊ दहा हातचा आला एक, तीन आणि एक चार पाच सहा. मित्रांनो साठ लिटर दूध किती झालं? साठ लिटर. मग आता साठ लिटर दूध कसं विकत घेतले? बावन्न रुपये प्रति लिटर या दरानं. साठ गुणिले बावन्न म्हणजे आपल्याला मिळेल दुधाचा खर्च. बे शून्य शून्य बे सख बारा दशकाचा शून्य पाच शून्य शून्य पाच सख तीस करणार आपण बेरीज शून्य दोन एक आणि तीन. मित्रांनो तीन हजार एकशे वीस रुपये एवढा सप्टेंबर महिन्यातील नेत्रालीचा दुधाचा खर्च आहे तीन हजार एकशे वीस. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. नंबर आठ, जुलीने बारा मे ते सव्वीस जून या कालावधीत मनी बँकमध्ये रोज रुपये दहा प्रमाणे जमा केलेली रक्कम आणि त्यात मामाने वाढदिवसाला दिलेले रुपये शंभर व बाबांनी केकसाठी दिलेले रुपये दोनशे चाळीस घालून सर्व रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली. तर तिने एकूण किती रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली? आता मित्रांनो समजून घ्या, जुलीने काय केलं, मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी रक्कम दिलेली आहे. तर ती रक्कम तिने कोणत्या कालावधीमध्ये दिली ती आपण समजून घेऊया. बारा मे ते सव्वीस जून. बघा मे महिन्यामध्ये आहेत एकतीस दिवस. बारा मे पासून बघा बारा मे पासून म्हणजे मे महिन्यामध्ये आहे एकतीस दिवस, मग बारा मे पासून तिने दहा रुपये मनी बँकमध्ये टाकलेले आहे. म्हणजे पहिले अकरा दिवस सोडून द्या, मे महिन्यातले पहिले अकरा दिवस सोडून द्या, म्हणजे एकतीस मधून अकरा गेले, खाली राहिले वीस दिवस. म्हणजे मे महिन्यामध्ये तिने वीस दिवस दहा रुपये प्रमाणे मनी बँकमध्ये टाकलेले आहेत. आणि कुठ कुठपर्यंत तर सव्वीस जूनपर्यंत. बारा मे ते सव्वीस जून म्हणजे जून महिन्यातले किती दिवस, सव्वीस दिवस. मे महिन्यातले वीस दिवस, जून महिन्यातले सव्वीस दिवस म्हणजे झाले किती, सहा आणि चार म्हणजे झाले सेहेचाळीस दिवस. बघा मित्रांनो सेहेचाळीस दिवस तिने दररोज दहा रुपये मिनी बँकमध्ये टाकले. म्हणजे सेहेचाळीस गुणिले जर आपण दहा केलं तर मित्रांनो सेहेचाळीस लिहून घ्या, एकावरचा शून्य म्हणजे दहामधील या ठिकाणी शून्य म्हणजे चारशे साठ रुपये. सेहेचाळीस दिवसाचे झाले चारशे साठ रुपये. आता मनी बँकमध्ये दहा रुपयाप्रमाणे चारशे साठ रुपये टाकले, मामाने वाढदिवसाला दिले शंभर रुपये आणि त्यानंतर बाबांनी केकसाठी दिले दोनशे चाळीस रुपये. एवढे सगळे पैसे तिनं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिले. तर किती रक्कम आहे, शून्य, सहा आणि चार दहा, हातचा आला एक, एक आणि चार पाच, सहा, सात, आठ. मित्रांनो आठशे रुपये तिने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिले. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रुपये आठशे. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी स्वाध्याय वीस पॉईंट दोन संपलेला आहे. यानंतर पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.